वडा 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 वडा. हे. वडा ना. वडा. एक दुसऱ्या वेताला आहे मित्रांनो आणि एक पहिला रुई चार दात, एक सहा दात कडकुनी आहे. एकदम गॅरंटर घरगुती आहे. बस बस वळवा, पूर्ण गॅरंटी राहील. यांच्या आहे आणि 26-27 लिटर दूध दिलेले. 18-20 ही पहिलं रू एक 18-20 पिळेले, 20 प्लस चालेल. ही पहिलं रू पण 15-16 लिटर चालेल, 16-17 पर्यंत. सांगायला फक्त 65,000 रुपयाचा भाव आहे. प्रत्येकी समोरासमोर आल्यावर यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. गाया मोठ्या मापाच्या आहे मित्रांनो, कुठल्याही प्रकारची खोड काढ नाही. चरिंद्यावरल्या गाय आहे. चाल का, एकदम गॅरंटर आहे. एकदम सडपारून निर्मळ गाय आहे. वावरात गा वडा. साईड भेटला एक नंबर गाय, एकदम जातवानी मित्रांनो. बिगर बाल्याची बरं काही गाय, एकदम 20 प्लस चालेल मित्रांनो. वडा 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 चल का. 20 प्लस चालणारी गाया, घरगुती गॅरंटर आहे. एकदम चार बाजूला चारच सड आहे मित्रांनो, एक पण बटन बिटन काही नाही. वडा वडा वडा. ते गाडीमुळं गाडी काढायची ना साईड. बस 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 बस, तिच्यात घालून दाखवू का एकदम साईड एक नंबर. बस बस बघा बस ना. हिची 3 तारीख आहे, हिची 5 तारीख आहे, 9 महिने पूर्ण व्हायला बरं का मित्रांनो. एकदम गरीब गाय, घरगुती गॅरंटर गाय, एकदम बिगर बाल्याची. बस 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 बस, बिगर बाल्याची गरीब पाईपलाईन पिस्टन एक नंबर गाय, डोक्याच्या मापाची, 6 दात. थोडा शेडमध्ये 20 प्लस चालणारी मित्रांनो, पूर्ण गॅरंटी राहील बरं का गायची. पूर्ण गॅरंटीत बांधेल राहू, थोडी नडीला पूर्ण गॅरंटी राहील. जाऊ दे. पुऱ्या मापाची कारवड आहे मित्रांनो, चारच दाते पहिला रो बरं का. एकदम जातवान पुऱ्या मापाच्या कारोडी.